रांगोळीतून साकारला शिवरायांचा इतिहास. बीडमध्ये शिवजयंती निमित्त भरगच्च कार्यक्रम. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बीडमध्ये स्वराज्य सप्ताह राबविला जात आहे. या अंतर्गत शहरातील KSK महाविद्यालयात छत्रपती शिवराय या आधारित रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून रांगोळीतून शिवरायांचा इतिहास साकारला गेला. तसेच विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेतून शिवरायांचा जागर केला. बीड जिल्ह्यासह पुण्यातील बालकलाकारापासून प्रौढ व्यक्तीपर्यंत 25 रांगोळी कलाकार सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टर योगेश क्षीरसागर संयोजक काय म्हणतात, ऐकूया त्यांच्या शब्दात.
यावर्षी शिवजयंतीनिमित्त सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले, काय सांगाल?
यावर्षी शिवजयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताह हा आठवड्याभराचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि पक्षाकडनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही तशा सूचना होत्या, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हे बीड शहरामध्ये आपण आयोजित केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज इथं रंगोळी स्पर्धा आणि त्यासोबतच वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि उद्या सकाळचं अभिवादन 19 तारखेचं, त्यानंतर संध्याकाळी लेझिमचं पथक आहे 125 जणांचं, तर त्यांची कला तिथं सादर होईल. आणि मेटोराईट हा एक सिंगिंग ग्रुप आहे, त्यांच्यातर्फे शिवाजी महाराजांवर गाणे हे रॅप पद्धतीचे हे आपल्या बीडकरांच्या तरुण पिढीसाठी हा कार्यक्रम संध्याकाळी 8 वाजता बीडमध्ये होईल.